मध्ये राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण जे झालं त्या राजकारणाला कंटाळूनच भारतीय जनता पक्षाला गळती लागलेली आहे. लोकसभेची निवडणुकीच्या नंतर राज्यातील राजकारणाचे वारे बदलले आणि बदलत्या राजकीय दिशाच्या अनुषंगाने राजकीय नेत्यांनीही आपला पक्ष बदलायला सुरुवात केलेली आहे. सर्वसामान्य जनता महागाईने त्रस्त आहे, शेतकरी वर्ग हमीभाव मागतोय, त्यातच कर्मचारीही नाराज आहे आणि फोडाफोडीचं राजकारण केल्याने आणि सत्ता मिळवण्याचा जो दृष्टिकोन ठेवला होता, उद्दिष्ट एकच होतं, काही करा आणि सत्ता मिळवा. उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्याची जी खेळी खेळली आणि अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देताना नेते आता भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत. त्यातच माजी खासदार उन्मेष पाटील यांनीही राजीनामा देत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश केला, तर दुसरीकडे समरजितसिंह घाटगे पाटील यांनीही पक्ष सोडलेला आहे. हर्षवर्धन या ठिकाणी पाटील लवकरच पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. समरजितसिंह घाटगे पाटील असतील, भाजपचे जिल्हा प्रमुख असतील, कोल्हापूरमध्ये त्यांना चांगला धक्का बसला आहे. त्यातच आता राज्यामध्ये नवीन जे समीकरण झालेलं आहे, अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत आणि नेत्यांची मात्र अडचण झालेली आहे. ज्या तिकिटांवरती त्यांना निवडून यायचं आहे त्या ठिकाणी तिकीट मिळणार नसल्यामुळे मुंबईमध्ये पूनम महाजन असतील, आम माजी मंत्री प्रकाश मेहता असतील, हेही भारतीय जनता पक्ष सोडत उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करू शकतात अशी राजकीय चर्चा सुरू आहे. त्यातच काँग्रेस आणि महाविकास आघाडी उद्धव ठाकरे यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत आणि ठाकरेंची ताकद हे दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे जवळपास डझनभर नेत्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पक्ष सोडलेला आहे. येत्या काळामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये मोठा भूकंप होऊन अनेक नेते बाहेर पडणार असल्याचं तज्ज्ञांच्या मते राजकीय चर्चा सुरू आहे. आपल्याला काय वाटतं, येणारी सत्ता कोण मिळवेल? कमेंट करा. धन्यवाद.